ब्रह्माजीकडे घेऊन गेलं. नारदानं पालखीत झुपलं, ब्रह्माजीकडे नेलं, ब्रह्माजीनं पालखीला बघा पालखीला खांदा दिला, ते विष्णूकडे नेलं, विष्णूकडे नेलं, विष्णूनं पालखीला खांदा नेला, कैलासाला नेलं, महादेवानं उचलून आपल्या मांडीवर बसवलं. कळालं का तुम्हाला? कळालं का? तीन चतकोर भाकरीवर सगळ्या देवांनी पालखी करून घेऊन जावं, कारण यानं याच्या स्वतःच्या जठराग्नीचा विचार केला नाही, विचार केला नाही. भक्ताच्या दर्शनानं, त्यांच्या पादपर्शनानं अनेकाचे पाप नाहीसे होते बरं. म्हणून भक्ताचं दर्शन घेतलं पाहिजे, भक्ताला दान धर्म केला पाहिजे. तो कोणत्या रूपात परमेश्वर येईल काही सांगता येत नाही आपल्या घरी. म्हणून आपण स्वागत केलं पाहिजे आलेल्या अतिथीचं. अतिथी देव भव, आचार्य देव भव, गुरुदेव भव, सगळेच देव आहे घरात. पती तर देवाचा आहे, पण पत्नी सुद्धा देव आहे. परमरहस्य ग्रंथ सांगतो. मग पत्नीला कसं बोलावं, कसं बोलावं? पतीनं पत्नीनं पतीला कसं बोलावं? का हो तुम्हाला गिळायचं का नाही? अरे बापरे, गिळायचं का नाही? काय बरं वाटेल का हो त्याला? अहो प्रसाद वाढू का तुम्हाला, जेवायचं का? किती गोड बोललं म्हणजे छान वाटेल ना. मजसी काही बोल देवा, माझा शीन भाग जावा. मनोभावनेनं बघा एवढ्यामध्ये अंतकाळापर्यंत, अंतकाळी तैसा संकटाचे वेळी हरी त्या सांभाळी अंतर्बाई. शिवाची पूजा केली म्हणजे तो शिवलोकाला प्राप्त होतो. आठवीता जरी परमपदा, जवळी राहील मोक्ष सदा. जो सकाम भावनेनं पार्थिव लिंगाची पूजन करतो त्याला ऐश्वर प्राप्त होतो. आ सुख देईल शंकर, करा पूजन लवकर. नाही देहाचा भरवसा, कोण दिवस येईल कैसा. लक्ष मन मने घे नाम, पावशील सुखधाम. शुद्ध प्रेमानं पार्थिव लिंगाचं पूजन करतो, त्याच्या मनात कोणत्याही प्रकारचं मागणं नसतं. देवाला काहीच मागत नाही, काहीच मागू नये, काहीच मागू नये बरं देवानं. पत्नीनं पती राजाला कधीच काही मागू नये. मला हा दागिना आणा, मला ती सांगडी आणा, मला ते अमकं आणा, तमकं आणा, मागायचंच नाही. आणि त्यांना न मागता तिचे बघा इच्छा पुरवायची.
त्याला सायुज्य मुक्ती प्राप्त होते. म्हणून आपला जीव, आपलं हे शरीर आहे ना, ही सती आहे. ऐकू राहिले का सगळे? आणि पती म्हणजे आपला परमेश्वर आहे. या सतीचं आणि पतीचं लग्न लागलेलं असतं. जसं नवरा बायकोचं लग्न लागतं ना, तसं गुरु महाराजाच्या हातानं शिवाचं आणि जीवाचं लग्न लागतं. जीवाचं आणि शिवाचं लग्न झालं की हे शरीर बघा सती आणि लिंगपती, परब्रह्मलिंगम भजे पांडुरंगम, अशा प्रकारचं नातं आहे. उत्तम कुळामध्ये त्याला जन्म मिळतो, उत्तम कुळामध्ये जन्म मिळतो, त्याचं ऐश्वर वाढतं. लेकरू जन्माला यायच्या घरी त्याच्या घरी बंगला, गाडी, फ्लॅट सगळं लेकरू जन्माला यायच्या आधी. आणि काही काही लेकरं जन्माला येते ते कोणत्या झोपड्यात येते बिचारे, त्या बाईला पत सुद्धा खायला नसती, किती दैन असती त्याची. भाग्य कशामुळं उदयाला येतं? आज भाग्य उदयाले, संत पाऊल देखिले, ओघ जान्हवीचा स्नान घडले पतिताला. खरंच आज भाग्य उदयाला आलं. चांगल्या कुळात जन्म होतो. पार्थिव लिंगाचं पूजन करत त्याला थोर एवढ्यामध्ये तुम्हाला सांगतो, ज्या एवढ्यामध्ये शुभ मुहूर्तावर, चांगल्या पर्वावर, चांगल्या पर्वावर, आज प्रदोष काल आहे, जो महादेवाचं दर्शन घेत नाही, महादेवाची पूजा करत नाही, जो त्याची पूजा करत नाही त्याला नरकाची प्राप्ती होते. काय लागतं पूजाला? भक्ती प्रती न लगे द्रव्या.